श्रीराम प्रभू ज्यावेळेस वनवासामध्ये जातात तर वडिलाचं वचन निभावण्यासाठी जातात. त्यांनी वडिलांना असं म्हटलं नाही की तुम्ही माझा हिस्सा होता मला का दिला नाही, माझं नियमानुसार राज्य आहे मला राजभोग का दिला नाही, मला कशासाठी वनवासात पाठवता. श्रीराम प्रभूजवळ जर ह्या तीन गोष्टी नसत्या तर त्यांनी हा प्रश्न निर्माण केला असता. परंतु भगवान श्रीराम प्रभूकडे तीन गोष्टी आहेत. ते पायाने चालती रे करकमले हृदयी जुळती रे मस्तक त्या ठिकाणी झुकती रे. त्यांच्याकडे तीनही गुणधर्म आहेत. ते जरी पायानं चालतात, पायानं म्हणजे जे जीवन जगत असताना नेहमीसाठी ते चालत राहतात, ते कुठेच थांबत नाहीत. जीवनामध्ये कितीही खाच खळगे येवो, काटे येवो, खाच खळगे काटे खड्डे आले तरी ते चालत राहतात, पण त्यांचे करकमले हृदयी जुळती रे. वडिलांच्या प्रती किती आदर, त्यांचं करकमल नेहमीसाठी दोन हात हृदयासमोर जुटलेले असायचे आणि मस्तक त्या ठिकाणी झुकलेलं असायचं. पिताजी तुम्ही जे आज्ञा द्याल ती मला मंजूर आहे. आणि तुम्हाला तर थोडंसं कमी जर वडिलांना जर एखादा हिस्सा कमी दिला तर तुमचे हात तुटतात, करकमल होत नाहीत, हृदयाजवळ जात नाहीत, तुमचे मस्तिष्कात हात जातात, मस्तिष्क तुमचं वरता फार मोठ्या अहंकारानं भरून जातं आणि अहंकारानं भरल्यानंतर तुम्ही आयुष्यभर वडिलांचे हेवे दावे काढता. म्हणजे तुम्हाला तुमच्याकडे आज्ञाधारकपणा नाही आहे, अहंकारानं तुम्ही अहंकारानं तुम्ही माखलेले आहात. अहंकार ज्या ठिकाणी आहे, जे आपल्या पदरात पडलं ते चांगलं, नाही पडलं तरी चांगलं, दिलं तरी चांगलं. भिक्षा मागणारा जोगी कधी राग भरत नसतो. दे भला उसका भला, नाही दिया उसका भी भला. पण आपलं तसं नाही आहे. श्रीराम प्रभूंनी जसं वचन पाळलं, पण श्रीराम प्रभू शेवटी रावणाला थोडं सोडलं. मग तुम्ही मसान, तुमचं म्हणण्याचं तात्पर्य असं आहे का की बा तुम्ही हृदयामध्ये हात जोडले? अरे तुम्ही सुसंस्कारानं परिपूर्ण आहात. बाल राम श्रीरामचंद्र प्रभू हे सुसंस्कारानं परिपूर्ण आहेत वडिलांच्या, आई वडिलांच्या. पण ज्या वेळेला ते वनवासात पाठवतात राजा दशरथ, त्यावेळेला ते वनवासात गेल्यानंतर सुद्धा त्यांनी कधी हेवा दावा केला नाही की त्या भावाला कशाला राज्य दिलं, मी मोठा आहे, राजगादीवर माझा वाटा होता. त्यांनी कधीच हा भाव हा विशेष त्यांनी त्यांच्या मनात नाही. कारण अहंकार जेथे नाही तेथे हे कुचट शब्द तयार होत नाहीत किंवा कुचट भावना तयार होत नाहीत. त्यासाठी अहंकार मुक्त होणे फार गरजेचे आहे. आजच्या मंत्रामधून सिद्ध होते आहे, अहंकार नसावा, पण स्वाभिमान असला पाहिजे. स्वाभिमान कशाचा असावा? स्वाभिमान चांगल्या गोष्टीचा असला पाहिजे. स्वाभिमान जर चांगल्या गोष्टीचा जर तुम्हाला लोकांना नसेल तर त्या ठिकाणी श्रीराम प्रभूंना स्वाभिमान होता कुठला? किंवा रावणाला रावणाचा बदला घेण्यासाठी नाही, रावणाला चांगले शब्द शिकवण्यासाठी, रावणाला चांगली शिकवण देण्यासाठी, नाही सुधारला तर युद्ध छेडण्यासाठी, रावणाचा अहंकार गळून पडण्यासाठी श्रीरामप्रभूंनी अतोकात प्रयत्न केले. त्याला खूप वेळा माफ केलं, पण रावणाचा अहंकार गळला नाही. म्हणून श्रीरामप्रभूंचा स्वाभिमान कामात येतो आणि श्रीरामप्रभूंनी त्या ठिकाणी स्वाभिमान व्यक्त करून रावणाला अहंकार मुक्त करण्यासाठी प्रयत्न करत प्रयत्न खूप केले आणि नाही लाज असतो त्यांना, तो शरण येत नव्हता, म्हणून त्याला त्याला अहंकार गळून पडत नव्हता. ते अहंकार गळून पडण्यासाठी स्वाभिमानाचा वापर करून रावणाची रावणगिरी तेथे थांबवली. यात त्या ठिकाणी हेकेखोरपणा नाही आहे, श्रीरामप्रभूंचा असलेला तो स्वाभिमान आहे, प्रत्येकाच्या विषयी असलेला स्वाभिमान आहे. अहंकार ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी चालत नाही. अहंकार गळून पडला पाहिजे. अहंकार हे तुमच्या आजाराचं मूळ कारण आहे. अहंकार हे तुमच्या दुर्दैवी परिस्थितीचं उदाहरण आहे. अहंकारामुळे तुमच्यावर दुर्दैवी परिस्थिती येते. अहंकारामुळे तुम्हाला अनेक आजार जळतात. अहंकारामुळे तुम्हाला स्वाभिमान नष्ट होतो. अहंकारामुळे तुम्हाला स्वतःचं अस्तित्व नष्ट होतं. अहंकारामुळे तुम्हाला शांतिभंग होते. अहंकारामुळे तुम्हाला मानसिक चित्त स्थिर राहत नाही. अहंकारामुळे तुम्हाला अनन्य प्रकारचे रोग जळतात. अहंकार हा तुम्हाला मातीत घालणारा एकमेव उपाय आहे. म्हणून अहंकार हा अहंकार हा नष्ट करण्यासाठी, तुम्हाला अहंकार रहित बनवण्यासाठी फक्त थोर वचन, संत वचन, सतपुरुषाची वचन हे नेहमीसाठी मुखामध्ये जर असले आणि ते जर आचरणात आणून तुमच्या जर मुखात आचरणात आणायचे आणि आचरणात आणल्यानंतर ते जर तुमच्या मुखातून प्रगट झाले तर नवचैतन्य निर्माण होईल. आणि नवचैतन्य जर निर्माण झालं तर त्या नवचैतन्याची आजपर्यंत आपण जे काही वाटणी करतो ते एकमेकांपर्यंत वाटली पाहिजे. म्हणजेच तुम्हाला त्या विचारानं तुम्ही जे कार्य कराल ते सत्कर्म होईल आणि सत्कर्म झालेलं कार्य तुम्ही गेल्यानंतरही अमर असेल. म्हणून.